नमस्कार मित्रांनो, मी आहे नितेश सावंत. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो Bhandup kar hashtag Niteshमध्ये. तर मी आज चाललो डोंबिवलीला. एक तुम्हाला खास व्यक्तीशी मला तुम्हाला भेट करून द्यायची आहे, ते म्हणजे गुरु आणि शैक्षणिकमध्ये त्यांनी आम्हाला मराठी शिकवलं, ते आम्हाला म्हणजे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं. त्यांच्याकडे आज मी जात आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण लव आता ट्रेनमध्ये बसलो आहे आणि लवकर लवकर आपण डोंबिवलीला पोचूया. तर पूर्ण व्हिडिओ बघा. मी डोंबिवलीला पोहोचलो आणि तुम्ही डोंबिवलीचा व्ह्यू बघू शकता. आणि सरांना कॉल केला, सर बोलतायत की वडाफोन गॅलरीची इथे ये, ते पिकअप करायला येतात मला. तर आता पटकन जाऊया. तर गाईज, ही बघा वडाफोनची गॅलरी इकडेच आहे. हे पाहू शकता, सर बोलतायत जरा. इथे मी सरांसाठी इथे फुलांचा पाकळ्या घेतोय. जे सर आहेत, तर हे म्हणजे आमचे गुरुसारखे आहेत आणि आमचे आई वडील हे सगळे तेच आहेत. तर सरांनी आम्हाला कॅफेमध्ये घेऊन आले आणि हा कॅफे आता नवीनच उघडला ना सर? आताच उघडला ना सर हा कॅफे? का हे हॉटेल कधी उघडलं आहे?
आता एक महिना आला.
अच्छा, तुम्ही पाहू शकता पूर्ण हॉटेल हे नवीन नवीन आहे. मी आत्ताच नाश्ता केला, मिसळ पाव कोल्हापूरची स्पेशल. आणि तुम्हाला मी हॉटेलचा पत्ता टाकतोच. तर आता सर गेले तरी तर सायकल सायकलवरून येणार आहेत. मला शेवटच्या स्टॉपला उतरायला सांगितलं आहे. तर भेटू आपण त्यांच्या घरी. काय?